मित्रांनो, माझे नाव कुणाल आहे आणि माझे वय 20 वर्ष आहे. मागच्या 13 दिवसाआधी माझ्या आईचा ॲक्सिडेंट झाला. तेव्हापासून ती अंधाराला खेळूनच होती. आईला तिच्या पलंगावरून कुठेही जाता येत नव्हते. त्यामुळे घरातल्या कामासाठी आणि तिच्या सेवेसाठी मावशी घरी आली. मावशी माझ्या आईची छोटी सख्खी चुलत बहीण होती. ती माझ्या आईपेक्षा लहान होती. मावशी दिसायला खूपच सुंदर होती. एका हिरोईनला पण मागे टाकेल असे तिचे सौंदर्य होते. मावशी घरी आल्यावर घरातलं काम सांभाळू लागले. तसेच माझ्या आईची सेवाही चांगली करत होती. माझी व माझ्या पप्पाची पण काळजी घेत होती. एके रात्री आमचं जेवण झाल्यावर माझे पप्पा मला म्हणाले, कुणाल, आता तू रूममध्ये जाऊन झोप. असे म्हणून ते निघून गेले. मी त्यांचे काही ऐकले नाही, कारण मला TV बघायची होती. मी हॉलमध्ये बसून TV बघत बसलो होतो. तेव्हाच मी बघितलं की पप्पा मावशी सोबत त्यांच्या रूममधून बाहेर आले. मावशी खूपच सुंदर दिसत होती. तिचे केस विचकलेले होते. त्यावेळेस मी त्या गोष्टीला दुर्लक्ष केले. पण आता रोजच पप्पा मावशीला त्यांच्या रूममध्ये घेऊन जात होते. मी खूप वेळा मावशीला पप्पासोबत त्यांच्या रूममध्ये जाताना पाहिले. माझ्या मनात या दोघांच्या संबंधाबद्दल खूप काही प्रश्न उठले होते. माझी आई आजारी होती, त्यामुळे आईची मला काळजी लागली होती. पण माझ्या मावशी आणि पप्पामध्ये जे काही चालले होते ते माझ्या समजण्यापलीकडचे होते. एके रात्री मी हॉलमध्ये TV बघताना मला पप्पांच्या रूममधून विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. तेव्हा मी माझ्या रूममध्ये न जाता हॉलमध्येच बसून मावशीची वाट पाहू लागलो. खूप वेळ निघून गेल्यानंतर मावशी पप्पांसोबत त्यांच्या रूममधून बाहेर आली. ती खूपच थकली होती. तिच्या साडीचा पदर अस्ताव्यस्त होता. ती घामाने ओलीचीम झाली होती. इकडे तिकडे न पाहता तिच्या रूममध्ये निघून गेली. मी विचार करू लागलो, मावशी रोज पप्पांच्या रूममध्ये का जात असेल? ते जाणून घेण्यासाठी मी तिच्या मागे मागे तिच्या रूममध्ये गेलो. जेव्हा मी तिच्या रूमचा दरवाजा उघडला तेव्हा मी पाहिले की मावशी खूपच थकली होती आणि ती तिच्या कमरेला बाम लावण्याचा प्रयत्न करत होती. जसे ती मागे वळली तेव्हा तिने मला पाहिले. दरवाजात मला पाहून ती थोडी हडबडली. मला तिच्या चेहऱ्यावर घाम दिसून येत होता. मी मावशीला विचारले, मावशी, तुम्ही रोज पप्पांच्या मध्ये का जातात आणि तिथून विचित्र आवाज कसले येत असतात? तेव्हा मावशी काही बोलणारच होती, पण पाठीमागून माझे पप्पा आले आणि त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून मला म्हणाले, कुणाल, रात्रीचे 11:30 वाजले आहेत आणि तू अजूनपर्यंत झोपला नाहीस. विनाकारण तू तुझ्या मावशीला का प्रश्न करत आहेस? मी तुला सांगितलं होतं ना, रात्रीचे जेवण झाल्यावर तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोपत जा. पण अजूनपर्यंत तू हॉलमध्ये बसून TV बघत आहेस. त्यावेळेस मी पप्पावर रागावून माझ्या रूममध्ये निघून आलो.
रात्रभर मावशी आणि पप्पा एकाच रूममध्ये होते. दुसऱ्या दिवशी चहा पिताना मी पप्पांसोबत बोललोच नाही, कारण त्यांनी मला रात्री मावशीच्या समोर विनाकारण ओरडले. माझ्या सुंदर आणि हिरोईन सारख्या मावशीच्या समोर पप्पांनी माझ्यावर रागावले. मला असं शांत बसलेला पाहून मावशी माझ्याजवळ येऊन माझ्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवू लागली. तेव्हा पप्पा मावशीकडे बघू लागले. मावशी म्हणाली, कुणाल, तू तर माझ्या मुलासारखा आहेस आणि मला माहीत आहे की तू रागाने एवढा लालबुंद का झाला आहेस. रात्री पप्पांनी तुला माझ्यासमोर ओरडले म्हणून तू नाराज आहेस ना? मग मावशी पप्पांना म्हणाली, मुलगा तर मोठा झाला आहे, याच्यासोबत मोठ्या आवाजात बोलणे ठीक नाही. यांच्या आधी माझ्या पप्पांनी मला खूप वेळा ओरडले होते, पण आज पहिल्यांदा पप्पा मला सॉरी म्हणाले. पप्पांच्या तोंडातून सॉरी हा शब्द ऐकून मला जरा चांगले वाटले आणि मी लगेच पप्पांसोबत बोलू लागलो. त्यानंतर आम्ही तिघे मिळून हसत जेवण केले. पप्पांनी मम्मीसाठी जेवणाचे ताट तयार केले. थोड्या वेळानंतर पप्पा त्यांचा डबा घेऊन ऑफिससाठी निघून गेले. पप्पा निघून गेल्यानंतर मावशी पण तिच्या रूममध्ये निघून गेली. थोड्या वेळाने मी माझे जेवण संपवले आणि मावशीच्या रूमसमोर जाऊन थांबलो. त्यावेळेस मावशी तिच्या साडीचा पदर खाली करून कमरेवर बाम लावत होती. तिला अशा अवस्थेत बघून मी माझी नजर इकडे तिकडे करू लागलो. तेव्हाच मावशीचे लक्ष माझ्याकडे आले. मावशीने लगेच तिचा पदर ठीक केला आणि मला म्हणाले, अरे कुणाल, दरवाजा उभा राहून काय बघतोस? आतमध्ये ये. मी आतमध्ये आल्यावर मावशी माझ्या हातात बाम ठेवत मला म्हणाले, कुणाल, बरं झालं तू वेळेस आला. माझे पाठ आणि कमर खूपच दुखते. माझ्या कमरेला जरा हे बाम लावतोस का? मी म्हणालो, ठीक आहे. मावशी त्यानंतर पलंगावर पालथी झोपली आणि तिने साडी थोडीशी खाली केली. मी मावशीच्या कोऱ्या कमरेवर बाम लावून सोडू लागलो. मावशीची गोरीनर मुलायम त्वचा माझ्या हाताला लागताच माझ्या मनात मावशीबद्दल नको त्या भावना येऊ लागल्या, पण मी त्या कंट्रोल करू लागलो. मावशी अशा अवस्थेत झोपली होती की तिची सुंदरता माझ्या नजरेत घर करून राहिली होती. माझे हात थोड्या क्षणासाठी थांबले आणि तिची सुंदरता निहारू लागलो. तेव्हाच मावशी माझ्याकडे बघून मला म्हणाले, कुणाल, तू माझ्या सुंदरतेवर लक्ष द्यायला इथे आला आहेस का? तिचे हे बोलणं ऐकून मी मावशीला म्हणालो, नाही मावशी, मी तुम्हाला काय विचारणार होतो. मावशी म्हणाले, मग विचार ना. मी मावशीला म्हणालो, मावशी thank you. तुमच्यामुळे आज पप्पांनी मला पहिल्यांदा सॉरी म्हणाले. आता यापुढे मला पप्पा कधीच ओरडणार नाहीत. मावशी म्हणाले, काही हरकत नाही कुणाल, मी तुला लहानपणापासून ओळखते. तू खूप साधा भोळा आहेस. तू छोट्या छोट्या गोष्टीचा खूप विचार करतोस. एवढा छोट्या गोष्टीचा विचार नाही करत बसायचा.
मावशीचे हे बोलणं ऐकून मी चकित झालो, कारण मावशी मला खूपच ओळखत होती. मग मी मावशीच्या रूममधून जायला निघालो. तेव्हाच मावशीने माझा हात पकडून मला म्हणाली, अरे एक मिनिट थांब, माझ्या गळ्यात जरा हे लॉकेट घालतोस का? मी हो म्हणून मावशीच्या हातातून ते लॉकेट घेतलं. मावशीने तिचे लांब केस पुढे घेतले, तेव्हा मावशीचे गोरी पाठ स्पष्ट दिसत होती. जेव्हा मी मावशीच्या गळ्यात लॉकेट घालू लागलो तेव्हा माझ्या हाताचा मावशीच्या गोऱ्या पाठीवर स्पर्श होऊ लागला. तिच्या पाठीवर एक काळं तीळ होते. ते तीळ गोऱ्या पाठीवर खूप उठून दिसत होते. लॉकेट घालताना मी मावशीच्या पाठीवरून हात फिरवू लागलो. मला त्यावेळेस समजत नव्हते की माझ्यासोबत नक्की हे काय होत आहे. मी मावशीला लॉकेट घातले आणि लगेच माझ्या रूममध्ये निघून आलो. थोड्या वेळाने मला मावशीचा आवाज आला. मावशी मला म्हणाली, मी जरा बाजारात जाऊन येते, मला माझ्यासाठी कपडे आणि तुझ्या आईसाठी गोळ्या औषध घेऊन यायचे आहे. तोपर्यंत तू तुझ्या आईची काळजी घे आणि घरात लक्ष दे. मी हा म्हणून माझ्या रूममध्ये बसलो. मावशीकडे ती स्कूटी होती. ती तिच्या स्कूटीने बाजारात गेली. मोबाईल बघता बघता मला कधी झोप लागली समजलंच नाही आणि मी 1-2 तास झोपी गेलो. जेव्हा मला जाग आली तेव्हा घर खूप शांत वाटत होते. म्हणून मी मावशी आली की नाही हे पाहण्यासाठी तिच्या रूममध्ये गेलो. मावशीचा रूमचा दरवाजा नेहमी उघडा असायचा. जेव्हा मी दरवाजातून आत पाहिले तेव्हा मावशीला विभिन्न कपड्यामध्ये पाहिले. ती खूप छोटे कपडे घालून आरशासमोर उभी राहून स्वतःला निहाळत होती. तिने आज स्वतःसाठी खूप चांगले चांगले कपडे खरेदी केले होते. जेव्हा मी तिथून जाऊ लागलो तेव्हा मावशीची नजर माझ्याकडे गेली आणि मावशी मला म्हणाली, कुणाल दरवाजात का उभा आहेस? आतमध्ये ये आणि हे कपडे माझ्यावर कसे दिसतात? मी माझी नजर खाली घालूनच मावशीला म्हणालो, छान दिसतात मावशी. त्यानंतर मावशी मला म्हणाली, कुणाल एकच मिनिट, मी आता हे सगळे कपडे ट्राय करते. मला सांग यातला कोणता ड्रेस माझ्यावर सगळ्यात छान दिसतो असेल. मी ठीक आहे असं म्हणून पलंगावर बसून मावशीची वाट पाहू लागलो. मावशी एक एक कपडे बाथरूममधून ट्राय करून माझ्यासमोर येऊन उभी राहू लागली. असं करता करता 4-5 ड्रेस मावशीने ट्राय केले होते. मावशी बाथरूममध्ये कपडे ट्राय करताना एकदम तिच्या किंचाळण्याचा आवाज आला. म्हणून मी बाथरूममध्ये गेलो. पाहतो तर मावशीच्या अंगावर एकदम छोटे कपडे होते आणि त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. मला आलेलं पाहून मावशीने एकदम मला घट्ट मिठी मारली. मावशी मला असं चिपकलेलं पाहून माझ्यावर कंट्रोल राहिलंच नाही. तरी मी स्वतःला सावरून मावशीला विचारले, काय झालं मावशी? तेव्हाच मावशी भिंतीकडे बोट करून मला म्हणाली.
पाल, मला पालीची खूप भीती वाटते, तिला इकडून घालव. मी बाथरूममधल्या टॉयलेट ब्रशने पालीला तिकडून खिडकीतून घालून दिले. तेव्हाही मावशीने मला घट्ट मिठी मारली होती आणि तिच्या शरीराचा स्पर्श माझ्या शरीराला होत होता. ते खूप नरम वाटत होते. पाल निघून गेल्यावर मी मावशीला माझ्यापासून दूर केले आणि मावशीला वरून खाली त्या ड्रेसमध्ये पाहू लागलो. मावशी मला म्हणाली, कुणाल, मी या ड्रेसमध्ये कशी दिसते? मी मावशीला म्हणालो, मावशी, तुम्ही या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसता. त्यानंतर मावशी मला म्हणाली, मग आता मला सांग, कोणता ड्रेस माझ्यावर सगळ्यात छान दिसतो? मी मावशीला म्हणालो, मावशी, हा ड्रेस तुमच्यावर सगळ्यात छान दिसतो. त्यानंतर मी माझ्या रूममध्ये निघून आलो. रात्रीचे जेवण झाल्यावर लगेच मी माझ्या रूममध्ये निघून आलो, कारण मला अभ्यास करायचा होता. थोडा वेळ अभ्यास करून झाल्यावर मी झोपण्याचा प्रयत्न करू लागलो, पण मला झोप येत नव्हती. म्हणून मी विचार केला की मावशीच्या रूममध्ये जाऊन थोडा वेळ मावशीसोबत गप्पा माराव्या. म्हणून मी मावशीच्या रूमकडे गेलो. मावशीच्या रूमचा दरवाजा थोडा उघडा होता. मावशी त्याच ड्रेसमध्ये उभी होती ज्या ड्रेसमध्ये तिने मला मिठी मारली होती. मावशी त्या ड्रेसमध्ये माझ्या पप्पांच्या समोर उभी राहिली होती. मला समजत नव्हते की पप्पा एवढ्या रात्री मावशीच्या रूममध्ये काय करत होते. पप्पांचा हात मावशीच्या गळ्यात होता आणि जसे ते त्यांच्या रूममधून बाहेर येऊ लागले तेव्हा मी लगेच भिंतीमागे लपून बसलो. पप्पा मावशीच्या रूममधून त्याच्या रूममध्ये निघून गेले. त्यानंतर मी मावशीच्या रूममध्ये बघितले, ती तिच्या पलंगावर मोबाईल बघत बसली होती. तिच्याशी गप्पा मारण्यासाठी म्हणून मी तिच्या रूममध्ये गेलो आणि आतून दरवाजा बंद केला. मावशी मला विचारले, कुणाल, तू अजून झोपला नाहीस? मी मावशीला म्हणालो, नाही मावशी, मला अजून झोपच येत नाही, म्हणून मी तुझ्यासोबत गप्पा मारण्यासाठी इथे आलो आहे. तेव्हा मावशी मला म्हणाली, मला पण झोप येत नाही, ये बस माझ्या बाजूला. मी मावशीच्या बाजूला जाऊन बसलो. मी मावशीला विचारले, मावशी, एवढ्या रात्री पप्पा इथे का आले होते? तेव्हा मावशी विषय बदलत दुसरंच काही बोलायला चालू केले. आता मला फक्त तिच्याशी गप्पा मारायच्या होत्या. मी मावशीला विचारलं, मावशी, तू एवढी सुंदर आहेस, पण तू अजून लग्न का केलं नाहीस? तेव्हा ती हास्य करत मला म्हणाली, कुणाल, माझं लग्न न करण्यामागे खूप मोठं कारण आहे, तुला ते नाही समजणार. असं म्हणून मावशीने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेच नाही. मी मावशीला म्हणालो, मावशी, तुलाही असं वाटत असेल ना की तुझा पण एखादा परिवार असावा? तेव्हा मावशी मला म्हणाली, अरे, तुझ्या आईचा परिवार हाच माझा परिवार आहे.
मला पण कधी कधी नवऱ्याची कमी भासते. तुला या गोष्टी नाही समजणार, कारण तू अजून लहान आहेस. तेव्हा मी मावशीला म्हणालो, मावशी मी लहान नाही, मी मोठा आहे. मला सगळ्या गोष्टी समजतात. माझं बोलणं ऐकून मावशी मला म्हणाली, कुणाल मला पण असं वाटतं की माझ्या पण आयुष्यात कोणतरी असा पुरुष पाहिजे जो माझी काळजी करेल, माझ्यावर प्रेम करेल, माझ्यासोबत प्रेमाच्या गोष्टी करेल. त्यावेळेस मावशीने माझा हात तिच्या हातात घेतला. तेव्हा मला असं वाटलं की मावशीच्या याच अदावर पप्पा तिच्यावर फिदा होतं. त्यानंतर मावशी मला म्हणाली, चल आता आपण दोघं झोपूया, मला झोप येत नाही. मी म्हणालो, मावशी मला अजून झोप येत नाही. तेव्हा मावशी मला म्हणाली, ठीक आहे, मी तुला एक गोळी देते. ही गोळी घेतल्यानंतर तुला मोठे झाल्यासारखं वाटेल आणि तू ते करू शकशील जी मोठी माणसं करतात. मी मावशीला म्हणालो, मावशी तुला माझ्यापासून काय पाहिजे? तेव्हा मावशी म्हणाली, तुला हे असं समजणार नाही, मी लगेच आले. असं म्हणून मावशी उठून किचनमध्ये गेली आणि किचनमधून एक दुधाचा ग्लास घेऊन आली. माझ्यासमोर तिने दुधाच्या ग्लासमध्ये एक गोळी टाकली आणि मावशी मला म्हणाली, ही गोळी घेताच तुला स्वतःला मोठं झालेलं जाणवेल. मी तर दूध पिले. माझ्या डोळ्यासमोर एक नशा येऊ लागली आणि तेव्हा मावशीने मला मिठी मारली. मला समजतच नव्हतं की हे माझ्यासोबत काय होत आहे आणि मी स्वतःच्या भानात नव्हतोच. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा मी पाहिले की मावशी माझ्या बाजूला नको त्या अवस्थेत झोपली आहे. ती खूप छोट्या कपड्यामध्ये होती. सकाळी पप्पा ऑफिसमध्ये निघून गेले होते. मी लगेच कपडे घालून माझ्या रूममध्ये निघून आलो. आता मला समजत नव्हते की माझ्यामध्ये आणि मावशीमध्ये रात्री काय झालं असेल. मला याबद्दल मावशीला बोलायचं होतं, म्हणून मी मावशीच्या रूममध्ये गेलो. त्यावेळेस नुकतीच मावशी तयार होऊन आरशासमोर बसून मेकअप करत होती. मावशी खूप सुंदर दिसत होती. मी मावशीच्या जवळ जात होतो तेव्हाच मावशी मला थांबवत म्हणाली, तू माझ्याजवळ येण्याआधी तुझ्या पप्पांना माझ्याशी लग्न करायला म्हणावं लागेल. तुझ्या पप्पांना एक चांगली बायको आणि तुझी काळजी घेण्यासाठी आईची गरज आहे. मी तुला आणि तुझ्या पप्पांची खूप काळजी घेईन. आता तू मोठा झाला आहेस, तुला समजायला पाहिजे की तुझ्या पप्पाचा एकटेपणा कसा घालवायचा. पण मला मावशीला माझी आई बनवायचं नव्हतं, म्हणून मी मावशीला म्हणालो, मला तुला आई बनवायची इच्छा नाही. त्यावेळी ती मला धमकी देत म्हणाली, जर तू माझं लग्न तुझ्या पप्पांशी करायला नाही म्हणावलास तर मी काल रात्री आपल्या दोघांमध्ये जे काही झालंय ते सगळं तुझ्या पप्पांना सांगेन.
त्यावेळेस मी मावशीच्या त्या बोलण्यावर हसू लागलो. मावशीला माझ्या या हसण्यामागचं कारण समजले नाही. मी मावशीला म्हणालो, मावशी, तू माझ्या पप्पांना या गोष्टीबद्दल सांगितलंस तरी माझे पप्पा तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. उलट ते तुलाच घरातून बाहेर हाकलतील. त्यानंतर ती रागात मोबाईल घेऊन पप्पांना फोन केला आणि घरी येण्यास सांगितले. थोड्या वेळात पप्पा मावशीच्या रूममध्ये आले. त्यांना बघून मावशी एकदम चकित झाली. पप्पांना बघून ती मुद्दाम पप्पाच्या मागे लपून पप्पांना सांगू लागली, कुणाल माझ्यासोबत जबरदस्ती करत आहे. पण पप्पा मावशीच्या बोलण्यावर विश्वास ठेवले नाही. पप्पा मला म्हणाले, कुणालने मला आधीच सगळं काही सांगितलं आहे की तू इथे कशासाठी आले आहेस. तू तुझ्या स्वार्थासाठी कुणालचा पण फायदा घेतलास. तेव्हा मी पप्पांना विचारलं, पप्पा, तुम्ही सारखं मावशीसोबत तुमच्या रूममध्ये काय करत होतात? तेव्हा पप्पा मला म्हणाले, ते मावशीला त्यांच्या रूममध्ये रात्री त्यांच्या आईची ड्रेसिंग करण्यासाठी बोलावत होते आणि तो ओरडण्याचा आवाज आईचा होता, कारण आईला ड्रेसिंग करताना वेदना होत होत्या. मावशीला पप्पावर एकतर्फी प्रेम होते आणि त्यासाठी मावशीने अजूनपर्यंत लग्न केले नव्हते. मावशी माझ्या आईची चुलत छोटी बहीण होती. त्या दोघींचे नातं तुटू नये म्हणून पप्पांनी मावशीचं खरं आईपासून लपवले. जेव्हा आईचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा मावशी या संधीचा फायदा घेऊन पप्पांसोबत लग्न करायचा विचार करू लागली होती. पप्पांनी रागाच्या भरात मावशीला घरातून बाहेर काढले. आईच्या वाईट वेळेतही पप्पा आईच्या सोबत होते. आईची साथ सोडली नाही. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथेला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा अशा इंटरेस्टिंग आणि मजेदार स्टोरीसह. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा. धन्यवाद.